नमस्कार, तर बाहीचं कटिंग पाहूया. एका ताईंची कमेंट आली होती की बाहीची कटिंग दाखवा, तर अगदी सोपी पद्धत आहे. बत्तीस आणि चौतीस इंचासाठी आपण हे बाहीचं कटिंग पाहणार आहोत. बाहीची जी उंची आहे ती बाही आपली चार इंचाची आहे. तर सगळ्यात अगोदर काय करूया, या बाजूने समोरच्या बाजूने आपलं जी बाही आहे ती अस्तरला जोडण्यासाठी तुम्हाला जेवढं अंतर लागतं फोल्ड करण्यासाठी समोरच्या बाजूने तुम्हाला जर अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच घ्या, त्याच्यावरती रेषा द्या आणि वरती चार इंचावरती आपलं जी मापाची रेषा आहे ती आणि त्याच्यावर अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी. ओके, अशी रेषा देऊन घ्या सरळ साडेचार इंचावर. आणि खाली मी एक दाबाचं अंतर घेतले कारण मला तेवढंच लागतं. तुम्हाला अर्धा इंच लागत असेल तर संपूर्ण उंची जी आहे ती पाच इंच घ्या. आता दंडघेर मोजून घ्या ब्लाऊजवरून, जी समोरची आपली बाहीची फिटिंग असते ती मोजून घ्या. तर सहा इंच येते पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित मोजून घ्या. आणि या बाजूने दंडघेराचं माप अशा पद्धतीने टाकून घ्यायचं सहा इंचावर. आता मुंढा घेर जो आहे तो आपण या बाहीचा मोजून घेऊया. तर काय करायचे, बाही अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची, वरती टेप ठेवायचा असा आणि तिरका असा इथपर्यंत मोजून घ्यायचं दंडघेर किती येतोय, यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं असतं. तर पहा सात इंच येते, तर साडेसात इंचाचा दंडघेर आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर एक काखेतली जी खालची बाजू असते, आता तशी जनरली अडीच इंचावर आपण बाही डाऊन करतो, परंतु कस्टमरने जर तुम्हाला सांगितलं की जेवढं अंतर आहे पहिल्या बाहीचं तेवढंच घ्या, तर मग मात्र आपल्याला जे आहे ते घ्यावं लागतं. तर तुम्ही अडीच इंचावर पण डाऊन केली तरीही बाही अतिशय सुंदर बसणार आहे. त्यानंतर कस्टमरच्या जे माप आहे त्याच्यावर केली तरीही व्यवस्थितच बसणार आहे. जर कस्टमरच्या मापानुसार घेतलं तर दोन इंचावर बाही डाऊन होते, आपल्या मापानुसार अडीच इंचावर, तर दोन इंचावर तुम्ही करू शकता. आणि दंडघेर जो आहे तो साडेसात इंच आलेला आहे. साडेसात इंचावर अशा पद्धतीनं बाहीचा आकार मी देऊन घेतला आहे. आणि दंडघेर सहा इंच आहे, त्याच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, वरती मोंढा घेराच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिनच्या रेषा अशा पद्धतीनं जुळवून घ्यायच्या, व्यवस्थित बाहीचा आकार इथे देऊन घ्यायचा. तर आपला जनरल बाहीचा आकार आता इथे रेडी झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये मधचा आकार समोरच्या बाजूने बाही डाऊन करायची असते. तर पहा इथे एक इंचावर एक डॉट द्या आणि तिथून काखेतली जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत असा टेप ठेवा, मध्यावर दुमडून घ्या, म्हणजे शिलाई मार्जिनची आतली जी लाईन आहे तिच्यावर, आणि बरोबर मध्यावर असा डॉट दिल्यानंतर इथे अर्धा इंच अशा पद्धतीनं डॉट देऊन व्यवस्थित असा मधचा आकार इथे देऊन घ्या. बरोबर बाही अशी डाऊन करून घेतली की अगदी व्यवस्थित बाहीचा सुंदर आकार इथे आपला रेडी झालेला आहे. ही बाही तुम्ही बत्तीस इंच चौतीस इंच दोन्ही मापामध्ये वापरू शकता. अशा मापाने तुम्ही जर बाही कट केली चार इंचाची तर अगदी व्यवस्थित बसणार आहे. पण जिथे अडीच इंच तुम्ही डाऊन करू शकता जनरल, जर तुम्हाला कस्टमरने सांगितलं नसेल की जेवढं काखेत अंतर आहे तेवढंच घ्या, तर तुम्ही अडीच इंचावर बाही डाऊन करा. मध्यावर नॉच देऊन घ्या म्हणजे लक्षात येतं. त्यानंतर ही आहे आपली जी आपण डाऊन केलेली आहे तो आकार पहा, अगदी छान सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.